मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश आलंय. मराठा आरक्षणाबाबतचा अध्यादेश काढून त्याची प्रत मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आली. मराठा समाजाच्या आंदोलनाला यश आल्याच्या आनंदप्रित्यर्थ हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं मराठा समाजाच्या वतीनं साखर पेढे वाटत आणि फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते मुंबईकडे चालले होते. या दरम्यान मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढून समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकारनं तरतूद केली आहे. त्यामुळं अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश आलंय. आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करण्यासाठी हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं मराठा समाजाच्या वतीनं भव्य आनंदोत्सव साजरा केला. यावेळी साखर पेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. दरम्यान मराठा समाज बांधवांनी हुपरी शहरातील डॉक्टर सुभाषचंद्र बोस पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजीनगरमधील शिवमूर्तीला पुष्पहार अर्पण करून साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी ज्येष्ठ नेते दिनकर ससे, अध्यक्ष रविशंकर चिटणीस, उपाध्यक्ष संजय निकम, सेक्रेटरी अजित उगळे, मोहन वाईंगडे, विलास नाईक, नेताजी निकम, शिवराज नाईक, विनायक विभुते, प्रतीकराज निंबाळकर यांच्यासह शहरातील मराठा बांधव उपस्थित होते.